नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तारकेश्वर गड येथून दर्शन घेऊन आम्ही आलो आहोत आता मढी येथे दर्शनासाठी. तारकेश्वर गड येथून मढी हे अंतर खूप जवळ आहे. गाडी पार्किंगमध्ये पार्क करून आम्ही आता जाणार आहोत दर्शनासाठी. हे बघा मित्रांनो, आपल्याला दिसत आहे मंदिर. आपण जाणार आहोत इथे दर्शनासाठी. मंदिराच्या पायऱ्या चढून आम्ही आता आलोय मंदिराजवळ. आता जाणार आहोत दर्शनासाठी. आरो दादा बघतो त्याच्या मम्मीची वाट. आपल्या कृष्णा दादाला आली आहे झोप, त्यामुळे तो थोडासा जरा आळस आल्यासारखा वाटतोय. मित्रांनो, मंदिराच्या आतमध्ये थोडीशी गर्दी होती आणि गर्दीमध्ये जाऊन आम्ही घेतले दर्शन आणि आलो बाहेर. आरो दादा बघत आहे ध्यान मंदिर कसे असते ते. तर मित्रांनो, आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.